News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील अभिमन्यू जाधव मित्रमंडळ आणि जंगूबाई तालीमच्या वतीनं विळद घाटातील नेता सुभाष तरुण मंडळ संस्थापित आणि प्रतिभा नवकर जैन प्रतिष्ठान नगर संचलित मातोश्री वृद्धाश्रमात व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. यावेळी येथील वृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. याप्रसंगी युवा उद्योजक अभिमन्यू जाधव, रोनक बिचकर, रोहनभाई चावरे, दिनेश फिरके, कृणाल भिंगारदिवे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी युवकांनी वृद्धांना ग्रीटिंग, गुलाब फूल आणि चॉकलेट दिलं आणि त्यांच्याशी बातचीत केली, त्यांची चौकशी केली. त्यामुळे त्यांना आनंद झाला व त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक दिलीप चोरडिया म्हणाले की सध्या इथे सत्तावीस वृद्ध असून देणगीदारांच्या मदतीनं हे चालवलं जातं. इथे वृद्धांना काहीही कमी पडू दिलं जात नाही. जाधव यावेळी बोलताना म्हणाले की प्रेमाचा व्याख्या बदलत असून ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं त्यांना इथे राहावं लागतं. हे युवकांना समजावं, त्यांनी आपल्या आई-वडिलांचा सांभाळ करावा. या इथून इथे प्रेमाचा दिवस साजरा करतो.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आज चौदा फेब्रुवारी, अर्थातच लोक, युवक खास करून आज व्हॅलेंटाईन डे म्हणून हा साजरा करतात. व्हॅलेंटाईन डे म्हणजे हे प्रेमाचा दिवस म्हणून पाहतात. प्रेमाचा दिवस फक्त मुलगा आणि मुलगी ह्याच्यातच मर्यादित राह ठेवलं आहे काही जणांनी, युवांनी. तर तेवढंच नसून तो प्रेम हे आपल्या आईवडिलांवरती सुद्धा असलं पाहिजे. ज्यांनी एवढं प्रेम दिलं आहे आपल्याला आयुष्यभर, लहानाचं मोठं केले, त्यांना जेव्हा त्यांचं वय होतं तेव्हा त्यांना विसर न विसरता त्यांनी जसं आपल्याला लहान असताना प्रेम दिले, वाढवले, तशीच त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे आज समाजामध्ये. ओम नमः शिवाय. आणि प्रेम फक्त मुलामुलीमध्ये नसून ते भावा बहिणीमध्ये सुद्धा आहे, मित्रामित्रांमध्ये आहे, आई वडिलांमध्ये सुद्धा आहे, धर्मावरती पण आहे आणि देशावरती पण असलं पाहिजे. ओम नमः शिवाय. आज प्रेमाची व्याख्याच बदलत चालली आहे. प्रेम म्हणजे मोठे मोठे गिफ्ट नसून एक दुसऱ्यांना समजणं, त्यांच्या भावना ओळखणं, त्यांना काय गरज आहे तिथं उभं राहणं, हे सुद्धा करणं, इथं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आज खरंच ह्यांना खूप म्हणजे पाहून मन भरूनही आलं आणि त्यांच्यावर चेहऱ्यावरती जो आनंद पाहिला त्याच्याने मन प्रसन्न देखील झालं. तर एक आमच्या स-, सरांनाही मन खूप भरून आलं, प्रत्येकाचं इथं मन भरून आले. प्रत्येकांना विनंती करतोय की आपण होईल तेवढं आपल्या आईवडिलांना म्हणतो मातृदेव भव पितृदेव भव, मातृ आणि पितृंना आपण देवाचं स्थानी ठेवलेलं आहे, तर त्यांच्यावर अशी वेळ कधी येऊ नका देऊ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
व्हॅलेंटाईन डे जाधव यांच्याकडनं मातोश्री वृद्धाश्रममध्ये साजरा होत आहे. हे दरवर्षीचं न चुकता त्यांचा हा कार्यक्रम असतो. हे नेता सुभाष तरुण मंडळ संस्थापित आणि प्रतिभा नवकार जैन प्रतिष्ठान संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तर सर्व वृद्धांच्या चेहऱ्यावर आज आनंद गगनात मावेना त्यांचा, इतका त्यांना आनंद झालेला आहे. हा असा उपक्रम हे दरवर्षी राबवत असतात. असेच उप वेळोवेळी जी जी काय अडचण असते, फक्त जाधव भैयांना सांगितलं की ते त्याची पूर्तता करत असतात. आणि आजही ते न विसरता सकाळपासून मला कॉन्टॅक्ट करतात, यायचं यायचं यायचं. तर त्यांनी वेळात वेळ काढून इथं आलेत, सगळ्यांना प्रेमाचा संदेश दिलेला आहे. आता व्हॅलेंटाईन डे म्हणजे काय आहे, फक्त मुला मुलगा मुलगी किंवा लवर्स यांच्यासाठी नसून तो सगळं आपलं वृद्ध आई वडील जे काही ज्यांनी ज्यांनी आपल्याला प्रेम दिलेलं आहे अशा सगळ्यांसाठी हा सण उत्साहाने साजरा केला जातो. तर त्याप्रमाणे यांनी वृद्धांची दखल घेऊन आज इथे आलेले आहेत आणि त्यांनी हा सण साजरा केलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही त्यांना धन्यवाद देतो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.